नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडणारी चटपटीत अशी चायनीज रेसिपी, ज्याचं नाव आहे कोबी मंचुरियन. यालाच वेज मंचुरियन देखील म्हणतात. तर सगळ्यात आधी मी इथं घेतला आहे एक वाटी बारीक चिरलेला कोबी. कोबी जर तुम्ही मिक्सरला फिरवून थोडासा बारीक करून घेतला तरी चालेल. त्याचबरोबर एक किसलेलं गाजर, एक बारीक कट केलेली शिमला मिरची, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, इथं मी लाल तिखट फक्त कलरपुरतं घेतलं आहे, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, पाव चमचा चिली सॉस, पाव चमचा सोया सॉस, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर तुम्ही एखादा चमचा एक्स्ट्रा घातला तरी चालेल, दोन चमचे मैदा. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण कोबीला मिठामुळे जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच हे सगळं मिश्रण व्यवस्थित भिजलं जातं. जर हे खूपच ओलसर वाटत असेल तर अजून एखादा कॉर्नफ्लॉवरचा चमचा ॲड केला तरी चालेल. तर हे व्यवस्थित मळून घ्यायचं, सगळे जिन्नस एकजीव झाले पाहिजेत. तर हे व्यवस्थित मिक्स झालं की ह्याचे छान गोळे बनतात. तुम्ही जर गोळे बनवणार नसाल तर ह्याचे छोटे छोटे पकोडे काढून घेतलात तरी देखील चालू शकतं. पण आपण जेव्हा गोळे बनवतो तेव्हा ते दिसायला देखील खूप छान अट्रॅक्टिव्ह असं दिसतं आणि जरा वेगळं काहीतरी वाटतं. तर ह्याचे छान असे गोळे बनवून घ्यायचे. एकसारख्या आकाराचे सगळे गोळे मी इथं बनवून घेणार आहे. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठ्या आकाराचे गोळे बनवून घेतलात तरी चालेल. हे आपले सगळे गोळे तयार झालेत. दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आपण हलक्या हाताने ह्याच्यामध्ये सगळे गोळे सोडायचे आहेत.
तेल चांगलं गरम झाल्यानंतरच हे सगळे गोळे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात. आणि जर कोमट तेलात किंवा थोडं हलकं गरम झालेल्या तेलामध्ये हे गोळे तळले तर ते सॉफ्ट पडतात. आणि गोळे तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच ह्याला हलवायचं नाही, एक दोन मिनटं त्याला व्यवस्थित सेट होऊ द्यायचं. त्याच्यानंतरच त्याला हलवून सगळीकडून एकसारख्या कलरवरती तळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण सोया सॉस घातला होता, त्यामुळे ह्याचा कलर हलकासा ब्राउनिश कलर दिसतो आहे. तर हे सगळे गोळे छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे, म्हणजे ते खायला देखील टेस्टी लागतात. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे मंचुरियन तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे ते आतपर्यंत छान भाजले जातात आणि क्रिस्पी होतात. तर आता हे सगळे आपण काढून घेऊया आणि बाकीचे देखील तळून घेऊया. दुसरीकडे एका कढईमध्ये मी एक चमचाभर तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा बारीक कट केलेली लसूण, एक चमचा बारीक कट केलेलं आलं आणि एक हिरवी मिरची.
हे सगळं एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. ह्याचा फक्त कच्चापणा निघून गेला पाहिजे, हे जास्त कुक करायचं नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा चिली सॉस घालायचा आणि पाव चमचा सोया सॉस घालायचा. हे एक थोडंसं परतून झालं की दोन ते तीन चमचे टोमॅटो केचप घालायचं. टोमॅटो केचपमुळे त्याला छान चटपटीत अशी टेस्ट येते. हे देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हे सगळे मसाले आपले जळणार नाहीत. ह्याला छान उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत दुसरीकडे एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर थोडं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आणि ती ह्या ग्रेव्हीमध्ये घालायची. कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमुळे ग्रेव्हीला छान थिकनेस येतो आणि जे आपण कोबीचे बॉल्स बनवून घेतलेले आहेत त्याला ग्रेव्ही छान कोट होते. आता इथं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडं बेतानेच घाला, कारण सोया सॉसमध्ये देखील मिठाचं प्रमाण असतं. ह्याला छान उकळी आली की तळलेले सगळे बॉल्स ह्याच्यामध्ये घालायचे आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे सगळी ग्रेव्ही ह्या बॉल्सला लागते आणि छान टेस्ट येते. तर आता ह्याला आपण सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करूया. याच्यावरती तुम्ही बारीक कट केलेली कांदापात देखील घालू शकता. तर अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे कोबी मंचुरियन. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.